Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या मुक्ताईनगर अंतुर्ली येथील ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून मशिदीबाहेर पडल्यानंतर हिंदू बांधवांनी त्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या व स्वागत केले. बसस्टँड ग्रामपंचायत समोर शिरखुर्मासोबत ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू बांधवांनी शिरखुर्माचा आस्वाद घेतला व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या, त्यांचे स्वागत केले. दोन्ही समुदायातील लोकांना एकमेकांशी विश्वास आणि मैत्री तसेच जातीय सलोखा नांदावा तसेच हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक दिसून आले. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भोईसर नरेंद्र दुट्टे, सुनील पाटील, पोलीस पाटील दिनेश पाटील, रामदास भोई, राजीव शिरतुरे, राजीव देशमुख तसेच पोलीस कर्मचारी उपस्थित होते. ईद हा इस्लाम धर्माचा प्रमुख सण आहे, जो पवित्र रमजान महिना संपल्यानंतर साजरा केला जातो, जो संयम, उपासना आणि आत्मशुद्धीचा महिना आहे. या दिवशी लोक शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. हा सण परस्पर बंधुता, परोपकार व आनंदाचे प्रतीक आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.